नमस्कार मित्रांनो, Farmer I D Registration हे काय आहे याबद्दल आपण माहिती देणार आहोत. तसेच सध्या याच्याबद्दल खूप जाहिरात होत आहे आणि हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी अनिवार्य केलं आहे असं देखील सांगण्यात येत आहे. तर का आहे आणि याचा फायदा काय आहे, त्याचबरोबर हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर ते कोणत्या कोणत्या कामात तुम्हाला हे उपयोगी राहणार आहे, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओतून देणार आहोत. हे ॲग्रीस्टॅक काय आहे ज्याच्यामधून आपण फार्मर रजिस्ट्रेशन करतो ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती समजून जाईल. आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजेच असे नवीन नवीन अपडेट तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. तर जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, Farmer I D Registration हे सरकारतर्फे मोठ्या प्रमाणात आता रजिस्ट्रेशन होत आहेत. त्यातच हे रजिस्ट्रेशन कुठे करायचं, कसं करायचं आणि याची प्रोसेस काय असणार आणि याचा फायदा काय असणार हे वन बाय वन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. Farmer I D Registration हे मागील तीन महिन्यापासून सुरू झालेलं आहे. भारतामध्ये प्रत्येक राज्यानुसार याची डेट थोडी वेगळी असू शकते. हे रजिस्ट्रेशन का करायचं, तर सरकारच्या ज्या स्कीम आहेत, जसं पी एम किसान असो, आपला पीक विमा भरलेला असो, दुष्काळाचा निधी आलेला असो, त्याचबरोबर आपलं के सी सी म्हणजे किसान क्रेडिट कार्ड ह्याच्या माध्यमातून देखील जे लाभ घेतात त्याच्यासाठी देखील हे फायद्याचं राहणार आहे. एकंदरीतच सरकारच्या शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना येतील त्या प्रत्येकासाठी हे Farmer I D Registration असणं गरजेचं आहे. भविष्यात जे कुठली कामं होतील शेतकऱ्यांची किंवा कुठल्याही योजनेमध्ये शेतकऱ्याला पात्र बसत असेल तर हेच Farmer I D Registration क असणं गरजेचं आहे. त्याचा एक युनिक नंबर आपल्याला मिळणार आहे. तर हे रजिस्ट्रेशन कुठं करायचं, तर ते आहे ॲग्रीस्टॅक. ॲग्रीस्टॅक म्हणजेच सरकारतर्फे एक डिजिटल प्रणाली तयार केली आहे ज्याच्यामध्ये पूर्ण भारतातील सर्व शेतकऱ्यांचा डेटा आहे. सेंट्रलाइज पद्धतीने तो एकत्रित स्टोअर करून प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट असा I D देण्यात येणार आहे. जसं आपल्याला आधार कार्डचा प्रत्येकाचा नंबर वेगळा आहे, त्याचप्रमाणे हा शेतकऱ्यांचा देखील रजिस्ट्रेशन I D unique असणार आहे, प्रत्येकाचा वेगळा असणार आहे. म्हणजेच कोणत्याही योजनेचा तुम्ही लाभ घेणार असाल तर हा I D बंधनकारक असणार आहे. हा I D तुम्ही करायचा कसा, प्रोसेस काय आहे आणि याच्यातून काय साध्य होणार. जसं तुम्ही स्क्रीनवर बघताय, हे जे जाहिरात आहे हे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ग्रुपवर, प्रत्येक गावात सेम जाहिरात तुम्हाला फिरताना दिसून येईल, ज्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे तुम्ही Farmer I D Registration करून घ्या. ते तुम्हाला जवळच्या कुठल्याही सी एस सी सेंटरमध्ये जाऊन करता येईल. सध्या तरी फार्मर रजिस्ट्रेशन हे सी एस सी मार्फत केले आहे, कारण ओपन फार्मर म्हणजेच प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल रजिस्ट्रेशन करण्याचा ऑप्शन सध्या तरी ओपन नाही आहे. फक्त सी एस सी मार्फत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता.
तुम्ही कुठल्याही सी एस सी सेंटरला जवळच्या जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता किंवा सी एस सी कुठल्या तुमच्या माहितीतलं असेल, तुम्ही लांब जरी असेल तर तुम्ही प्रत्यक्ष जायची गरज नाही, कारण ही प्रोसेस पूर्णपणे ओ टी पी बेस असणार आहे. याच्यामध्ये बायोमेट्रिक वगैरे कुठला ऑप्शन नाही आहे. ओ टी पी बेस असल्यामुळे तुम्ही कुठूनही फक्त डॉक्युमेंट पाठवून ही प्रोसेस करू शकता. डॉक्युमेंट काय लागणार, तर त्यात पहिलं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे तुमचं आधार कार्ड, ज्याला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या शेतीचा सातबारा, शेतकऱ्यासाठी स्कीम आहे त्यामुळे ज्यांच्या नावावर सातबारा आहे त्यांनाच फक्त याच्यामध्ये लाभ घेऊ शकता आणि हा I D बनवू शकता. सातबारा असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. सातबारा तुम्ही डाउनलोड नाही केला तरी चालेल, फक्त तुमचा गट नंबर आणि तुमचं गाव जरी माहीत असेल तरी चालणार आहे, कारण याच्या सातबारा अपलोड करायची गरज नाही आहे. त्यामुळे फक्त सातबाराचा गट नंबर सांगितला तरी देखील तुमचं काम होऊन जाणार आहे. याच्यासाठी कुठलाही चार्ज आकारला जाणार नाही, म्हणजेच पूर्णपणे फ्रीमध्ये हे कार्ड तुम्हाला मिळणार आहे. साहजिक आहे, कार्डचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याची पी डी एफ तुम्हाला मिळेल. त्याचं कार्ड प्रिंट घेतल्यानंतर त्या त्या ऑपरेटरनुसार तुम्हाला चार्जेस थोडेफार द्यावे लागतील, परंतु रजिस्ट्रेशन हे पूर्णपणे फ्री असणार आहे, हे लक्षात घ्या. ह्या योजनेसाठी सरकारकडून दोन हजार आठशे कोटीपेक्षा जास्त खर्च केलेला आहे आणि तो अप्रूव्ह देखील केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही योजना पूर्णपणे फ्री आहे, त्यांच्याकडून कुठलेही चार्जेस आकारले जाणार नाहीत. सध्या तरी महाराष्ट्र, यू पी, उत्तर प्रदेश आणि अशा अजून एकोणीस स्टेटमध्ये हा प्रोजेक्ट राबवण्यात आला आहे. याच्या माध्यमातून सरकारला मार्च अखेरपर्यंत पाच कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना याच्यामध्ये सामील करून घ्यायचं आहे. त्यामुळे सध्या हे जोरात चालू आहे रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दल आपण जसं सांगितलं, सी एस सेंटरला तुम्ही व्हिजिट करा. जर रजिस्ट्रेशन इंडिव्हिज्युअली जर करता आलं, त्याचा काही ऑप्शन ओपन झाला, त्याबद्दल आपण माहिती देणार आहोतच नंतर. सध्या तरी तुम्हाला सी एस सेंटरला जाऊन हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही सी एस सेंटरला व्हिजिट करा. सातबारा, तुमचं आधार कार्ड आणि जर तुम्ही कुठल्या कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, या तीन गोष्टी फक्त लागणार आहेत. एवढे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही सी एस सेंटरला कुठलेही जा आणि तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. याच्याबद्दल काही नवीन अपडेट आलं तर आपल्या चॅनल नक्कीच देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच अशाच नवीन नवीन माहितीची व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.